जय भोले शंकर, जय भोले शंकर. कर्क राशीच्या जातकांनो सावधान. दसऱ्यानंतरचे हे सात अकल्पनीय आणि धक्कादायक घटना घडणार म्हणजे घडणारच. कर्क राशीचे लोक खूप हुशार आणि महत्त्वाकांक्षी असतात, पण गेल्या काही महिन्यापासून तुमच्या जीवनात सुरू असलेला संघर्ष, ती असुरक्षिततेची भावना आणि भावनिक तणाव तुम्हाला अक्षरशः थिजून टाकत आहे. तुमच्या मनात सतत एकच प्रश्न वादळासारखा उठतोय की या संकटाच्या काळोखातून प्रकाश कधी दिसेल मला? कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी एक अकल्पनीय सहा स्फोट ब्रह्मांडात तयार होत आहेत. ऑक्टोबर महिना सुरू होताच आणि दसऱ्याचा शुभ दिवस सरताच तुम्हाला मित्रांनो तुमच्या जीवनातील ग्रह नक्षत्र अशा काही अभूतपूर्व आणि विध्वंसक स्थितीत घेऊन जाणार आहेत, ज्यामुळे तुमचं आयुष्य पुन्हा कधीही पूर्वीसारखं होणार नाही. हा बदल केवळ सकारात्मक यश घेऊन येणार नाही, तर या बदलाच्या गर्भात अशी धक्कादायक सत्य उघडली जातील जी तुमच्या सध्याच्या धारणांना आणि विचारांना पूर्णपणे उलथून टाकणार आहे. मध्ये होणारे अनपेक्षित थांबवता न येणारी झेप असो किंवा अडकलेले कोट्यावधीचे पैसे परत मिळणे असो किंवा जुन्या तणावपूर्ण नात्यामध्ये होणारा अंतिम निर्णायक विध्वंस असो, या सात प्रमुख घटना तुमच्या आत्मिक आणि भौतिक प्रवास सदा सर्व काळ बदलून टाकणार आहेत. तुम्ही तुमच्या नियतीचा हा शक्तिशाली आणि रहस्यमय कॉल स्वीकारण्यासाठी तयार राहा, कारण तुमच्या नियतीचे गूढ उघड करणारे हे सात शक्तिशाली आणि थरारक संकेत जे तुमचं नशीब देवांनाही थांबवता येणार नाही अशा अविश्वसनीय पद्धतीने कसे बदलतील ते आत्ताच्या आता जाणून घेण्यासाठी सज्ज व्हा, कारण तुमच्या जीवनातील सर्वात मोठा आणि अंतिम तमाशा आता सुरू झालाय. मित्रांनो, महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो अशी आमची सुद्धा इच्छा आहे. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबतच कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावानं आणि श्रद्धेनं जय भोले शंकर, जय महादेव, माझ्यावर कृपा राहू दे असे लिहा. कमेंट जो अशी कमेंट भक्तिभावानं पूर्ण श्रद्धेने करेल त्याच्यावर भगवान शंकराचा आशीर्वाद सदैव त्याच्यासोबत राहील. कर्क राशींच्या लोकांसाठी दसऱ्यानंतरचा काळ करिअर आणि व्यवसायाच्या इतिहासातील सर्वात मोठा शक्तिशाली टर्निंग पॉईंट ठरणार आहे, कारण या काळात गुरु आणि शनीचा अनुकूल दृष्टिकोन तुमच्यासाठी एक अभूतपूर्व झेप घेऊन येईल. ज्या पदोन्नतीसाठी तुम्ही अनेक महिन्यापासून वाट पाहत होता ती अचानक जाहीर होईलच आणि शिवाय वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विशेष जबाबदारीचा विश्वास देखील दाखवतील, ज्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रातील महत्त्व लक्षणीयरित्या वाढेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना सरकारी किंवा नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत नवी संधी मिळेल, तर व्यावसायिकांसाठी मोठ्या ऑर्डर, सरकारी टेंडर आणि परदेशी कंपन्यांकडून अत्यंत लाभदायक करार मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती अत्वरित मजबूत होईल. महत्त्वाचे म्हणजे स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यासाठी हा काळ म्हणजे दसऱ्यानंतरचा काळ तुमच्यासाठी सोन्याची संधी ठरणार आहे. विशेषतः ही प्रगती इतकी जलद आणि अनपेक्षित असेल की तुमच्यासाठी की तुम्हाला विचार करायला किंवा नियोजन करायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तर या घटना प्रत्यक्षात घडायला सुरुवात झालेलीच असेल. ही अचानक आलेली भरभराट तुम्हाला धक्का देणारी असेल मित्रांनो, तरी ती तुमच्या मेहनतीचं फळ असून जगातील कोणतीही शक्ती आता तुमच्या प्रगतीचा हा वेग थांबवू शकणार नाही. कर्क राशीच्या जातकांनो, चंद्र हा तुमच्या राशीचा स्वामी आहे आणि कर्क राशीसाठी दुसऱ्यानंतरचा हा काळ केवळ शुभ नाही तर अभूतपूर्व आर्थिक भरभराट घेऊन येणारा ठरणार आहे, ज्यामुळे तुमचं बँक खाते आणि आत्मविश्वास प्रचंड वाढ होईल. अनेक महिन्यापासून अडकलेली परत मिळण्याची आशा सोडलेले जुने पैसे तुम्हाला अनपेक्षितपणे परत मिळतीलच. शिवाय कोर्ट कचेरीतील अडकलेले मालमत्तेचे वाद अचानक मार्गी सुद्धा लागतील, तुमच्या बाजूने लागेल. आणि या काळात तुम्हाला पूर्वजांची जी मालमत्ता होती, शेती जमीन किंवा सोने चांदीच्या स्वरूपात मोठा वारसा मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही दीर्घकाळ केलेल्या गुंतवणुकीतून मिळणारा अनपेक्षित नफा तुम्हाला एक मोठा आर्थिक आधार देणार आहे. ज्यांनी स्वतःचे घर, दुकान किंवा शेती खरेदी करण्याचे स्वप्न पाहिले त्यांना योग्य दरात आता उत्तम संधी मिळेल. तुमची आर्थिक भरभराट केवळ भौतिक समृद्धीपुरतीच मर्यादित नाही मित्रांनो, तर तुमच्या जीवनातील असुरक्षिततेची भीतीसुद्धा पूर्णपणे दूर होऊन तुमच्या आत्मविश्वासाला नवा आणि प्रचंड असा आयाम देईल, ज्यामुळे तुम्ही एका रात्री आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत व्हाल आणि स्थिर झाल्याचा अनुभव देखील तुम्हाला या दसऱ्यानंतर येईल. राशीचा मूळ स्वभावच मित्रांनो कुटुंब केंद्रित असल्यामुळे दसऱ्यानंतरचा हा काळ तुमच्या नात्याला नवी आणि भावनिक दिशा देणारा ठरणार आहे, ज्यामुळे घरातील तणावाचे जुने ढग आपोआप विरून जाणार आहेत. अनेक दिवसापासून घरातील तणाव, भांडणे किंवा गैरसमज यामुळे झालेले भावनिक नुकसान आता तुमचं भरून निघेल. कारण आई वडिलाशी किंवा भावंडाशी किंवा नात्यामधील एखाद्या माणसाशी झालेलं दुरावलेलं संबंध आता पूर्ववत होऊन घरात एकतेचा गोडवा निर्माण होईल. घरात नवीन सदस्याचे आगमन होईल, जसे की साखरपुडा, विवाह ठरेल एखाद्याचा किंवा नवीन एखाद्या बाळाचा जन्मसुद्धा होऊ शकतो. अशा शुभ घटनामुळे संपूर्ण वातावरण घरातलं हे उत्साह आनंदाने भरून जाणार आहे. विशेष म्हणजे कुटुंबातील मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद आणि योग्य मार्गदर्शन तुमच्या पुढील महत्त्वाच्या निर्णयाला सुद्धा एक मोठं पाठबळ देणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, काहीसाठी तर घर खरेदी किंवा वास्तुशांतीसारखे शुभ कार्य निश्चितच होतील, ज्यामुळे कौटुंबिक नात्यामध्ये केवळ धैर्यच नव्हे तर अखंड आनंद पसरणार आहे. थोडक्यात तुमच्या राशीचा भावनिक आधार असलेला हा तुमचा कुटुंब कणा आता अधिक मजबूत होऊन तुम्हाला जगातील सर्वात मोठी मानसिक शांती प्रदान करेल.
दसऱ्यानंतर प्रेमाच्या क्षेत्रात मोठी धडधड आणि निर्णायक घडामोडी सुद्धा घडणार आहेत मित्रांनो, ज्यामुळे तुमच्या दीर्घकाळाच्या भावनिक अनिश्चिततेला आता अंतिम स्पष्टता मिळेल आणि अनेक दिवसापासून एकतर्फी किंवा अनिश्चित असलेल्या नात्यामध्ये लपलेली गूढता दूर होणार आहे. ज्यांना आपल्या जोडीदाराकडून होकार मिळण्याची तीव्र अपेक्षा होती, प्रतीक्षा होती, त्यांची इच्छा आता पूर्ण होणार आहे. जे विवाहित जोडपे आहेत हा काळ त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण नात्यातील सर्व कटुता, जी कटुता होती ती कमी होऊन त्यांच्या नव्या विश्वासाचा मजबूत पूल त्यांच्या नात्यामध्ये बांधला जाईल, ज्यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन पुन्हा बहरायला लागेल. काहीसाठी तर हा काळ थेट लग्नाचा मुहूर्त ठरवणार आहे जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी, तर काहीच्या आयुष्यात नियतीने ठरवलेला योग्य जोडीदार अत्यंत अनपेक्षितपणे आणि अचानक प्रवेश करणार आहे. हे सर्व बदल इतक्या सहजतेने आणि वेगाने घडतील की तुम्हाला वाटेल की हे आधीपासूनच कुठेतरी ब्रह्मांडाने ठरवून ठेवलं आहे आणि हा भावनात्मक टप्पा तुमचं वैयक्तिक आयुष्याला एका नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे, जिथे केवळ प्रेम आणि मिलाफ असेल. कर्क राशीच्या लोकांना भावनांनी पटकन प्रभावित होतात, ते खूप भावनाशील असतात, परंतु दसऱ्यानंतर चंद्राच्या स्थितीत येणारे बदल तुमच्या शरीराला आणि मनाला अभूतपूर्व नवचैतन्य देणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात आरोग्याची नवी पहाट उगवेल. दीर्घकाळापासून तुम्हाला त्रास होणारी पचनसंस्था, रक्तदाबाशी संबंधित जे काही आजार होते ते आता कमी होतील. झोपेची गुणवत्ता सुधारल्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यावर नव्या ऊर्जेचा अनुभव घ्याल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक स्थिर, सकारात्मक आणि आत्मविश्वासू व्हाल, कारण तुमच्या मनावरचा ताण कमी होऊन शांतता तुम्हाला अनुभवायला मिळेल दसऱ्यानंतर. या काळात तुमची ध्यान, योग, प्राणायाम याकडे नैसर्गिक ओढ निर्माण करा मित्रांनो, ज्यामुळे अनेक शारीरिक आरोग्यही नाही तर आध्यात्मिक उन्नतीचा सुद्धा मार्ग खुला होईल आणि तुम्ही भावनिकरित्या अधिक मजबूतही व्हाल. कोणत्याही परिस्थितीत धैर्य टिकून ठेवण्यास सक्षम व्हाल मित्रांनो, कारण हा बदल तुम्हाला केवळ शारीरिक स्तरावरच नाही तर आत्मिक स्तरावर सुद्धा समृद्ध आणि तेजस्वी बनवणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, हा काळ एक सुवर्ण संधी घेऊन तुमच्यासाठी येतोय. त्यासोबतच तुम्ही जर उच्च शिक्षण घेणारे असाल, संशोधन किंवा परदेशात कायमस्वरूपी स्थायिक होण्याची तुमची काही इच्छा असेल तर ब्रह्मांड आता मोठे दरवाजे उघडणार आहे. जे विद्यार्थी आहेत त्यांना परदेशातील नामांकित विद्यापीठात प्रवेशही मिळेल, ज्यामुळे त्यांचे शैक्षणिक स्वप्न पूर्ण होईल. तर नोकरी करणाऱ्यासाठी विदेश दौरा, महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी किंवा थेट परदेशी कंपन्यांकडून आकर्षक नोकरीची ऑफर मिळेल. विशेषतः ज्यांना आपला व्यवसाय परदेशात वाढवायचा आहे त्यांच्यासाठी अनपेक्षित संधी निर्माण होऊन यशाचे नवे मार्ग खुले होतील. या काळात व्हिसा, पासपोर्ट व अन्य दस्तऐवजासंबंधी अडकलेली कामे अचानक आणि वेगाने पूर्ण होतील, ज्यामुळे प्रवासातील सर्व अडथळे तुमचे दूर होतील.
ही संधी मित्रांनो केवळ एका देशातून दुसऱ्या देशात जाण्याची नाही आहे, तर ती तुमच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवास बदलून टाकणारी आहे आणि तुम्हाला जागतिक स्तरावर जोडणारी आहे, ज्यामुळे तुमचं भविष्य एका अकल्पनीय उंचीवर पोहोचायला लागेल. दसऱ्याच्या नंतरचा काळ जो दिवाळीपर्यंतचा आहे तो केतूचा प्रभाव कर्क राशीच्या आध्यात्मिकतेवर एक नवी आणि तीव्र गती घेऊन येणारा आहे, ज्यामुळे तुमचं जीवन भौतिकच नव्हे तर आत्मिक स्तरावर सुद्धा समृद्ध होईल. अचानक तुमचं मन ध्यान, साधना, मंत्र जप किंवा पवित्र तीर्थ क्षेत्राच्या भेटीसाठी वळेल. तुम्हाला एक अनोखी ओढ लागेल, ज्यामुळे तुमचा आत्मिक प्रवास सुरू होईल. या काळात तुम्हाला अद्भुत अनुभवाची अनुभूती सुद्धा मिळेल, जसे की स्वप्नामध्ये दैवी संदेश मिळेल किंवा अंतर्ज्ञानातून भविष्यातील घटनाची जाणीव होणे, ज्यामुळे तुमच्या जीवनात अनेक गूढ प्रश्न सुटायला लागतील. काहींना गुरुच्या कृपेने योग्य आध्यात्मिक गुरुचे मार्गदर्शन सुद्धा मिळू शकते, जे तुमच्या मनाला शांती देणारे असेल. त्यासोबतच मित्रांनो, जीवनातील अनेक समस्यांची उत्तरे सहज मिळतील तुम्हाला, जी जागृती तुमच्या जीवनातील भीती, शंका आणि जुना अपयश हळूहळू नाहीसे करणारी आहे मित्रांनो. आणि तुमचा आत्मा खरी मुक्ती, संवाद, आनंद, यश मिळवण्यासाठी तयार आहे, कारण ब्रह्मांड आता तुम्हाला तुमच्या खऱ्या नियतीपर्यंत पोहोचण्यासाठी एक अद्भुत योजना घेऊन आलंय. कर्क राशीच्या जातकांनो, 2 ऑक्टोबर नंतरचा काळ म्हणजे दसऱ्यानंतरचा काळ तुमच्यावर येणाऱ्या या सातही घटना म्हणजे केवळ ग्रह नक्षत्राचे योग नसून तुमच्यासाठी ब्रह्मांडातर्फे आखून ठेवलेली एक अशी अत्यंत अद्भुत आणि शक्तिशाली योजना आहे. तुमच्या राशीचा स्वामी असलेला चंद्र तुमच्या जीवनातील प्रत्येक निर्णयावर खोलवर प्रभाव टाकणारा आहे आणि गेल्या काही महिन्यात तुम्ही जो संघर्ष, सुरक्षितता किंवा अनपेक्षित अडथळे अनुभवले होते ते सर्व तुम्हाला तुमच्या नव्या उंचीवर नेण्यासाठी घडले होते मित्रांनो. आणि हे आता धक्कादायक सत्य म्हणून तुमच्या समोर पुढं आलंय. ब्रह्मांड आता तुम्हाला स्पष्टपणे सांगत आहे की तुमच्या मेहनतीचं फळ मिळवण्याची खरी वेळ आली आहे आणि हा संदेश केवळ भौतिक यशाचाच नाही तर आत्मिक जागृतीचा सुद्धा आहे. करिअरमध्ये उंचीची भरारी, आर्थिक धैर्य, नात्यातील गोडवा तसेच आरोग्यातील सुधारणा यामुळे तुमच्या जीवनात चंद्राच्या प्रकाशासारखी शुद्धता आणि शांतता तेज समाधानाने तेज पसरू लागेल. आणि त्यामुळे तुमच्या मनात असलेली कोणतीही भीती, शंका, जुने बंधन आता त्वरित सोडून द्या मित्रांनो, कारण जे काही घडणार आहे ते तुमच्या उत्कर्षासाठी आधीच ठरलेलं आहे आणि हा परिवर्तन घडवणारा अध्याय देवसुद्धा थांबू शकणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, दसऱ्यानंतर सुरू होणारा हा काळ कर्क राशीसाठी संपूर्ण आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे. करिअरमध्ये मिळणारी अनपेक्षित झेप तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूत करेल. कुटुंबातील एकोप्यामुळे भावनिक धैर्य मिळेल, तर प्रेमातला निर्णायक टप्पा तुमच्या वैयक्तिक जीवनाला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे. आरोग्याच्या सुधारणा तुमच्या आत्मविश्वासाला नवा रंग देतील मित्रांनो.
त्यासोबतच आध्यात्मिक जागृती तुमच्या आत्म्याला मुक्ततेच्या मार्गावर घेऊन जाईल. जे काही तुम्हाला आतापर्यंत मागं खेचत होतं, जसे की भीती, मनात असलेली भीती, शंका किंवा जुनं अपयश, ते आता हळूहळू नाहीसं होईल. ब्रह्मांड तुमच्यासाठी एक मोठी योजना घेऊन आलंय, जिथे प्रत्येक अडथळा एक पायरी बनेल. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, संधीला मिठी मारा, बदल स्वीकारा आणि आपल्या अंतःकरणाच्या आवाजावर विश्वास ठेवा मित्रांनो, कारण आता तुमच्या जीवनाचा जो अध्याय सुरू होतोय तो देवसुद्धा थांबू शकणार नाही आणि जो तुमच्या आत्म्याला खरी मुक्ती, आनंद आणि यश देण्यासाठी आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा जाता जाता. त्यासोबतच कमेंटमध्ये जय भोलेशंकर कृपा राहू द्या असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. त्यासोबतच ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी कर्क राशीच्या जातकांनो सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या राशीसंबंधी रोजच्या रोज मी अपडेट देत असतो.